बुलढाणा. तंबाखू आणि सिगारेटप्रमाणे आरोग्यास हानिकारक असल्याच्या सूचना आता समोसा आणि जिलेबीवर देखील देण्याचा निर्णय केंद्र सरकार घेण्याच्या तयारीत आहे. ज्या वस्तूंवर इशारा देण्यात आला आहे त्याच्या सेवनाचे प्रमाण अजून कमी झालेले नाही. त्यामुळे या निर्णयाचा काहीच परिणाम होणार नसल्याचं बुलढाण्यातील खवय्यांचं म्हणणं आहे. तर हा निर्णय चुकीचा असल्याच्या भावना छोटे व्यावसायिक व्यक्त करत आहेत.
आता आम्ही भरपूर दिवसापासून हे व्यवसाय करतो, समोसे वगैरे हे विकतो आम्ही. आता ग्राहकांना आवडता, ते नेहमी येतात, खाता. आता आमच्याकडे चांगलं देतो म्हणून ते नेहमी येतात. त्यामध्ये काही असं दूषित काही हे नाही ना, त्यावर बंदी आणण्यासारखं. जिलेबी हे खायचं आयटम आहे, समोसा खाण्याचा आयटम आहे, त्यामध्ये काही असं हे नाही. आता तंबाखू झालं, सिगरेट झालं, हे शरीरात हानिकारक आहे. आता याच्यापासून काय वाईट परिणाम व्हायसारखं काहीच नाही याच्यात, खायच्याच गोष्टी आहे ना.
तज्ज्ञ डॉक्टर असं म्हणताय की त्याच्यापासून लठ्ठपणा जो आहे तो वाढतो, किडनी, त्याच्यानंतर शुगर अशा पद्धतीचे आजार जडतात. तुम्हाला काय वाटतं?
आता तेलकट म्हणल्यावर तर थोडंफार वाढणारच ते. पण आता घरी आता पुरी भाजी खातो, त्याच्यात पण त्याच्यामुळे लठ्ठपणा वाढतो, मग ते थोडी बंद करणार लोक खाणं.
केंद्र सरकार जे धोरण आणतं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे जे फूडच्या बाबतीत त्यांचं धोरण आणण्याचं चालू आहे की समोसा आणि जिलेबी खायची का नाही आणि तिच्यावर जसं सिगरेट, पान मसाल्यावर जसे सूचना येतात त्याप्रमाणे लावाव्यात. मला एक सरकारला विचारायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्याच्यावर इशारा असून सुद्धाही तिच्यात उलट कालांतरानं वाढत होत आहेत आणि त्याचं सेवन मोठ्या प्रमाणात ग्राहक करतच आहे. ठीक आहे, हा जो निर्णय येत आहे, समजून की सामान्य व्यवसाय करणाऱ्याच्या पोटावर गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. तरी सुद्धा जे खवय्ये असतात, ज्यांना खायचंच आहे ते खाणारच आहेत. तरी फारसा या धोरणामुळे खूप मोठा फरक पडेल असं मला काही या ठिकाणी वाटत नाही.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच MG group, MG drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क 8999390032.